नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आज आपल्याकडे मंगेश आपटे आणि माधवी आपटे आलेले आहेत. ते आपल्याला त्यांनी parikrama केल्याबद्दलची माहिती देणार आहेत. तर मी त्यांना विनंती करेन की त्यांनी आपली प्रथम ओळख करून द्यावी.
नर्मदे हर. मी मंगेश आपटे, राहणार चिंचवड, पुणे, महाराष्ट्र. मी जवळपास 40 वर्ष टाटा मोटर्समध्ये नोकरी केली आणि एक मुलगा, सून आणि 10 वर्षाचा नातू असा माझा परिवार आहे. मैयाच्या कृपेने आणि तिच्या आशीर्वादाने माझ्याकडून मैयाने 2 parikrama पायी करून घेतल्या आणि त्याचबरोबर 2021 मध्ये एक बस parikrama करून घेतलेली आहे.
मी सौ माधवी मंगेश आपटे, राहणार चिंचवड, पूर्वाश्रमीची रोहिणी विठ्ठल दिवेकर. लग्न होऊन आम्ही खेडला 2 वर्ष काढली, नंतर चिंचवडमध्ये आता 40 वर्ष जवळजवळ आमची झाली. माझ्या मनात अशी parikrama करावी अशी काही इच्छा नव्हती. ऐकून असं वाटलं की आपणही parikrama करावी. त्याच्यामध्ये मंगेश आणि मी, तर मंगेश मला म्हणाला आपण जाऊया परिक्रमेला. तर मी म्हटलं नाही, तू जाऊन ये, मग मी जाईन, तुझा अनुभव काय आहे तो मला बघू दे.
Narmada Parikrama करावी असे का वाटलं तुम्हाला?
याचं थोडंसं विस्तृत उत्तर द्यायचं म्हटलं तर Narmada Parikrama हा आपल्या सनातन धर्माने आपल्याला दिलेला एक अनमोल ठेवा आहे आणि आपल्या संस्कृतीमध्ये सर्व पंचमहाभूतांना आपण देवता मानतो, तशातच सर्व नद्यांना आपण माताही असं संबोधतो आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्याकरता ज्या काही वेगवेगळ्या नानाविध प्रथा किंवा पद्धती आहेत त्याच्यापैकीच एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा म्हणजे Narmada Parikrama करणे होय. ह्या नर्मदा परिक्रमेच्या याच्या संदर्भामध्ये, कारण Narmada Parikrama का करायची तर नर्मदा ही अतिशय तिचं प्राचीनत्व. parikrama करताना फार काही कठीण नियम आहेत असं नाही, जे काही आहेत ते सुद्धा त्याच्यात बराच लवचिकपणा असतो, कारण प्रत्येक व्यक्ती त्याच्या आवश्यकतेनुसार आणि अनुकूल असे फेरफार करतच असते. त्यासाठी आपली सतसत बुद्धी जागृत ठेवून व इतरांना त्रास होणार नाही याची जर काळजी घेतली तर कोणालाच काही अडचण येण्याची शक्यता नाही. मैयाची parikrama एक नियम म्हणजे parikrama कुणीही करावी, यामध्ये वय, वंश, जाती, धर्म, लिंगभेद याची अजिबात अडकाटी नाही.
आता कमीत कमी परिक्रमेचे काही जे काही नियम आहेत यामध्ये परिक्रमेला सुरुवात करताना पुरुषांनी मुंडन आणि पांढरी वस्त्रे परिधान करून निघायचं आहे. महिलांनी अर्धी पांढरी वस्त्रे त्याच्यामध्ये करायची आहेत, कारण शास्त्राप्रमाणे महिलांना पूर्ण पांढरी वस्त्रे परिधान करणे संमत नाही. नंतर मैया पूजन संकल्प आणि करून संकल्प विधी करायचा आहे. यथाशक्ती नंतर कन्यापूजन कन्याभोजन करायचं आहे. नंतर एका 150 ते 200 ml च्या बाटलीमध्ये नर्मदा जल भरून घ्यायचं आहे आणि पूर्ण परिक्रमेत ते तुमच्या उजव्या हाताला राहील याची दक्षता घ्यायची आहे. तसेच मैयाचा एखादा छोटा फोटो बरोबर ठेवायचा आहे. दोन्हीचे परिक्रमेमध्ये सकाळ संध्याकाळ स्नान करून पूजन करायचे आहे. ते झाल्याशिवाय शक्यतो प्रवासास सुरुवात करू नये. आता बाटलीतले जल जे काय तुम्ही घेतलेली जी काही पिशवी असते ही पिशवी संपूर्ण म्हणजे परिक्रमे चालू असताना, एकदा तुम्ही आश्रमात पोहोचल्यानंतरचा प्रश्न नाहीये, पण parikrama चालू असताना कुठेही खाली जमिनीवरती ठेवायची नाहीये. एक तर तुम्ही कुठेतरी ते झाडाला अडकून ठेवा, कोणाच्या तरी हातात देऊन ठेवा, कारण कित्येक वेळेला लघुशंकेला गेला, कुठे दीर्घशंकेला गेला किंवा काहीतरी कोणाशी तरी हे करत असो, त्यावेळेला या गोष्टी अतिशय सांभाळायच्या असतात. नंतर बाटलीतले अर्ध जल जे काही असते हे फक्त त्याच्यावरती अधिकार बमलेश्वर आणि omkareshwar चा आहे. त्याच्यामुळे कुठेही समुद्रामध्ये किंवा amarkantak ला अर्ध जल वाहिलं हे प्रकार करायचे नाहीयेत. परिक्रमेदरम्यान ब्रह्मचर्य आणि संन्यस्त वृत्तीने राहायचे आहे, सांभाळून संन्यस्त वृत्तीने राहायचे आहे. चालताना शक्यतो एकट्यानेच चालावे. जरी तुमचा ग्रुप जरी असला तरी तुमच्या दोन माणसांच्या मध्ये 100-150 मीटरचं अंतर ठेवून चालायचं असतं आणि जाताना मैयाचा जप करायचा आहे. आता याच्यावरती बऱ्याच जणांची मी काही प्रतिक्रिया लोकांच्या अशा मी ऐकल्या होत्या की माझं दैवत जे आहे किंवा माझे जे काही हे आहेत त्यांनी आम्हाला जर काही गुरुमंत्र सांगितलेला आहे तो गुरुमंत्र म्हणायला काय हरकत आहे. तर थोडासा तार्किक दृष्ट्या जर विचार केला तर मी असं नेहमी म्हणेन की ज्या देवळामध्ये तुम्ही जाता त्या देवळात गेल्यानंतर तिथल्या देवतेतच तुम्ही तिथे स्तोत्र म्हणत असता. तुम्ही नर्मदा मैयाच्या आता ह्या मंदिरामध्ये आहे प्रदक्षिणा करताना, तेव्हा नर्मदा मैयाशी संबंधितच मंत्र म्हणा. तुम्ही जेव्हा तिथे आश्रमात पोहोचाल तेव्हा तुमच्या रेग्युलर गुरुजींनी सांगितलेला मंत्र म्हणायला काही हरकत नाहीये. पण जिथे आत्ता तुम्ही मैयाच्या बाजूला आहे आणि म्हणणार तुम्ही ह्याचा दुसरा कुठल्या तरी देवतेचा मंत्र म्हणायचा, ते बरोबर नाही वाटत, हे मला पटत नाहीये. अर्थात ह्या गोष्टी हे आहेत.
नंतर दुसरं अजून एक हे आहे की मैयाला नमस्कार करून काठावर बसून कमंडलूने आंघोळ करायची आहे, स्नान करायचे आहे. आतमध्ये पाय सोडून किंवा आतमध्ये अर्धी डुबी मारू हे वगैरे प्रकार त्याच्यामध्ये करायचे नाही, कारण तुम्ही संपूर्ण परिक्रमेमध्ये तुमची अनुष्ठान देवता ही narmadamaiya आहे, त्याच्यामुळे तिला शक्यतो पाय लागेल अशा कुठल्याही गोष्टी करू नयेत. मैया तोंड धुवायचं नाहीये, चूळ भरायची नाहीये किंवा कपडे धुताना स्नान करताना साबणाचा अजिबात वापर करायचा नाहीये. तसेच ओले कपडे सुद्धा तुमचे धुतलेले, तुम्ही जे काही तिथे पिळलेले असेल ते परत पाणी मैयामध्ये पिळायचं नाहीये. कुठेही पहिला जो परिक्रमेचा मुख्य नियम जो आहे, कुठेही मैया ओलांडली जाणार नाहीये ह्याची पूर्णपणे दक्षता घ्यायची आहे. कुठल्याही मंदिरात देवाला प्रदक्षिणा घालायची नाहीये, कारण तुम्ही ऑलरेडी आता प्रदक्षिणेतच आहात, तेव्हा एक प्रदक्षिणा करताना दुसरी प्रदक्षिणा करायची नाहीये, म्हणून प्रदक्षिणा घालायची नाही. नंतर असा एक नियम म्हणतात की संन्यासाला सगळं चालतं पण गृहस्थाला या गोष्टी चालत नाही. गृहस्थाने जिथे जायचं आहे, जिथे ज्या आश्रमात थांबायचं आहे त्या आश्रमात फुकट खायचं नाहीये. त्या आश्रमात तुम्ही काहीतरी दान करा, तिथे सेवा करा किंवा त्या ह्यांनी त्याची परतफेड करा. थोडक्यात गृहस्थाने फुकट काही खायचं नाही. संन्यासाला ते चालतं कारण संन्यासांचाच तो अधिकार आहे तो. नंतर अजून एक म्हणजे आत्ताच्या नवीन याच्याप्रमाणे जुनी लोक किंवा ह्याच्यामध्ये आत्ता कुठेही परिक्रमेमध्ये भरपूर लहान मुलं भेटतात तुम्हाला, आणि ते काही ना काहीतरी तुमच्याकडनं बऱ्याच वेळा मागत असतात. मग चॉकलेट दे, पैसे दे, तर किंवा अगदी ह्याच्यामध्ये आता शूलपाणीचं तुम्हाला जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर तिथे बिस्किटाचे पुडे वाटणे. त्या जंगलातल्या पोरांना मैद्याची खायची सवय नाहीये आणि तुम्ही त्यांना ते इतके बिस्किटाचे पुडे देऊन आणि गोळ्या देऊन त्यांना तुम्ही त्यांची पोटं बिघडवताय. त्यांना त्यांच्या नॅचरल ह्याच्यामध्ये राहायचं असेल तर तुम्ही घेऊन जा काहीतरी, तुम्हाला खायचं आहे ना मग चिक्की घ्या किंवा दुसरं काहीतरी एखादं स्वीट घेऊन जा जेणेकरून तुमच्या जवळ तेवढ्यापुरतं राहील. किंवा तिथल्या तुम्हाला अगदीच मदत करायची इच्छा असेल तर तुम्ही काहीतरी थोडंसं ह्याचं वाण सामान घेऊन जाऊ शकता, जसं तांदूळ आहे, डाळ आहे. कारण ह्या लोकांची परिस्थिती नसताना सुद्धा तुम्हाला शूलपाणीमध्ये कित्येक वेळेला तुम्हाला ते जेवायला घालत असतात, त्यांच्याकडे तेही नसतं. मग अशा वेळेला त्यांना एका दृष्टिकोनातनं ती मदत होते आणि त्यांचंही हे होतं. नंतर असा एक नियम आहे, पण आजकाल तेवढाही कोणी सांभाळत नाही, पण नवरात्र, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी परिक्रमेमध्ये चालत नाही. हे मिनिमम हे आहे, पण सगळे सांभाळले जातात असं काही नाहीये. एवढे तरी नियम सांभाळावेत असा एक त्याच्यातला हे आहे, असं त्यांनी आम्हाला तिथल्या ह्यांनी सांगितलेलं आहे, omkareshwar च्या महाराजांनी आम्हाला सांगितलेलं होतं या सगळ्या गोष्टी.
परिक्रमेमध्ये तुम्हाला कोणी साधू संत भेटले का?
मागील अनुभव लक्षात घेऊन आम्ही दुसरी parikrama करताना मुद्दामच उत्तर तटावरून उचलली होती, कारण मागच्या याच्यामध्ये माझा असा अनुभव होता की आम्ही जिथे जिथे जाऊ तिथे इतकी लोकांची गर्दी की तिथले त्या मंदिरातले महंत किंवा तिथले साधू किंवा तिथले यांच्याशी कोणाशी बोलणंच व्हायचं नाही. पण यावेळेला आम्ही उत्तर तटावरून उचलल्यामुळे आश्रमात गर्दी कमी असायची, त्यामुळे तिथले महंत, स्वामी, ज्येष्ठ परिक्रमावासी तिथे आलेले यांच्याशी वैयक्तिक पातळीवरती आमचा संवाद साधला गेला आणि त्यांचे अनेक अनुभव किंवा त्यांचे सत्संग म्हणा की अतिशय सत्संगाचा चांगल्यापैकी अनुभव घेता आला. त्यांचे मिळालेले मार्गदर्शन आणि त्यांचे विचार हे फार काही महत्वाचे आहेत. आत्ताच्या विज्ञान युगातील पिढीचा आपल्या प्राचीन अध्यात्म ग्रंथांबद्दलची उदासीनता बघितल्यावर एका आश्रमातील महंतांनी सांगितलेला त्यांचा जीवनक्रम ऐकून आम्ही तर पूर्ण आश्चर्यचकित झालो होतो. त्या महंतांचे सांगण्याचे म्हणजे एक हे होते, मी त्यांचं नंतर नाव खरं म्हणलं तर आम्ही घ्यायचे विसरलो, फोन नंबर की मी आहे असं एक गृहीत धरून आम्ही हे केलेलं होतं. तो माणूस महंत त्यांनी सांगितलं, तो पोस्ट ग्रॅज्युएशन त्याचं झालेलं होतं कॉम्प्युटर मधलं,
MTech.
आणि त्या माणसाने आत्ताचं तुम्हाला म्हणजे त्याच्यातला एक हे सांगायचं तर आत्ताचं पॅन कार्डचं जे कोडिंग आहे हे त्यांनी केलेलं आहे, हे त्यांनी त्यांच्या धोरणाने सांगितलं म्हणून आम्हाला कळलं ते.
त्याचा प्रोग्राम आहे.
आणि 1.75 लाख रुपयाचे त्याचा ऑस्ट्रेलियाचं त्याचं पॅकेज इतका मोठा आणि पैसे भरपूर सगळं काही हे होतं. आणि त्याला म्हणजे त्याने सांगताना बोलता बोलता सहज सांगितलं की त्याच्या कपाटामध्ये इतके ड्रेस होते की तो एकदा घातलेला ड्रेस महिन्यात तो परत कधी वापरत नव्हता. एकदा काहीतरी त्याच्याच कामानिमित्त तो भारतात परत आला होता ऑस्ट्रेलियातनं आणि त्याला ह्याला जायची काय हरिद्वारला जायची वेळ आली आणि तिथे एका आश्रमामध्ये तिथे गेला असताना वेळ होता म्हणून एका ठिकाणी त्याला एक उपनिषद त्याला वाचायला मिळालं आणि त्या उपनिषद त्याने ते थोडासा त्याचा अभ्यास होत असा होता.
हरिद्वारला गेले, अथर्ववेद.
ते उपनिषद वाचल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की मी कॉम्प्युटरमध्ये जे काही संपूर्ण हे वापरतोय, सूत्र जी काही मी वापरतोय प्रोग्राम तयार करण्याकरता, ती सगळी सूत्र या उपनिषदात आहेत. त्याचा गर्व एकदम इतका तो म्हणाला की माझा सगळा मी ज्या गर्वाने फुललेलो होतो की ह्या parikrama म्हणजे ह्याच्यामुळे की माझं एवढं शिक्षण झालंय, मी एवढं सगळं हे आहे, तर हे सगळं एका मिनिटात सगळं काही खाली आलं. आणि त्यांनी काही ह्याच्यानंतर लगेच तिकडे जाऊन राजीनामा दिला. इथे येऊन परत सगळ्या उपनिषद, सगळे वेद यांचा संस्कृतमध्ये पूर्णपणे अभ्यास केला. हुशार होताच, पण सगळ्याचा अभ्यास केला पूर्ण. आणि नंतर मग Narmada Parikrama केली आणि आता एका आश्रमामध्ये लोकांची सेवा देतोय. त्यांनी एक अतिशय फार महत्वाची गोष्ट आम्हाला सांगितली होती, ते हाच हे आहे की तुम्ही जेव्हा शूलपाणीमध्ये जाता तेव्हा शूलपाणीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचे षडरिपूंचा एक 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 कसा तुमचा हे कमी कमी होत जातो, हे त्यांनी तिथे महत्व अतिशय पटवून दिलं होतं. फक्त एकच झालं की दरवेळेचाच हा अनुभव माझ्या पण नंतर हे झालं की आपण त्यावेळेला ते बोलत असतात त्यावेळेला आपण ते रेकॉर्डिंग करून घ्यायचं विसरतो, की आपण इतके मग्न झालेलो असतो की या गोष्टी त्याच्या त्यावेळेला डोक्यातही नसतात पटकन. आणि नंतर असे आपल्या मनाला सतत घरी आल्यानंतर रुखरुख आणून जाते की अरे त्यांनी एवढं सगळं सांगितलं, कारण इथे आल्यानंतर पाटी परत कोरी होते.
गोविंद्याला पण एक असेच महंत भेटले होते, ते कपडेच काढत नाहीत अंगावरचे, त्याच्यावरतीच फाटके तुटके शिवून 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 तसेच घालतात, ओले कपडे, ओले त्यांनी राहायचं असा त्यांचा काहीतरी नियम आहे, मला एवढं माहित नाही, पण त्यांचाही सत्संग छान झाला. नंतर अनघोराला उन्मेष आनंद, त्यांनी पण छान आम्हाला हे केलं.
खूप
त्यांच्याबरोबर आम्ही अग्निहोत्राची हे करून घेतली की कसं करायचं आणि करायला पाहिजे आपण.
खूप छान महत्व त्यांनी सांगितलं समजावून. प्रत्येक त्या क्षणाला कसं महत्वाचं असतं, त्यावेळेला सकाळ संध्याकाळचा तो मुहूर्त कसा हे काढायचा असतो, त्या मुहूर्ताच्या वेळेलाच ते बरोबर अग्निहोत्र कसं हे झालं पाहिजे वगैरे अनेक गोष्टी त्यांनी समजावून सांगितल्या होत्या त्यावेळेला.
परिक्रमेमध्ये तुम्ही काही पैसे सोबत वापरले ठेवले होते का?
हो, ठेवले होते, पैसेही ठेवले होते आणि ATM कार्डही ठेवलं होतं. पैसे याच्यासाठी ठेवले होते की कुठे आपण संकल्प सोडायचा आहे, जर कोणी मागितले तर आपल्याकडे असावे. नंतर शूलपाणी झाडीतनं जायचं होतं आणि आमचं सामान आम्हाला दुसऱ्यांना द्यायचं होतं, काय म्हणजे जो पोर्टर देतात त्याला, तर त्याला काही पैसे द्यावे लागतील, किंवा कुठल्या आश्रमात काही आपल्याला द्यायचं असेल तर आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून असं नको, कारण तिथे रेंज पण नाही मिळत काही वेळे, की आपण पैसे द्यायचेच समजा तर आपल्याला रेंज नाही मिळत, किंवा नावाड्यांचे पैसे द्यावे लागतात, किती वेळा नावाडी पण आपल्याला बदलून पुढे नेतात, त्यांनाही पैसे द्यावे लागतात.
parikrama करताना पैसे ठेवायचे, वस्तू ठेवायच्या का वगैरे हा जरा थोडासा एक वेगळा हे आहे, कारण आता पूर्ण निस्संगपणे parikrama करण्याचा काळ आता मागे गेलेला आहे. हे 30-40 वर्षापूर्वी ज्या लोकांनी parikrama केलेल्या आहेत त्यांची करणारे लोकही अतिशय त्यावेळेला कमी होते आणि त्यावेळेला मार्गावरती निस्पृहपणे त्यांची सेवा करणारी देव माणसं तशीच होती. तिथे कुठलाच व्यवहारच चालायचा नाही.
हा अतिशय हे होते. मंदिरात झोपणे आणि भिक्षा मागून स्वतः चुलीवरती स्वयंपाक करून भोजन करणे हे त्यावेळेला अतिशय महत्वाचं होतं. त्यामुळे पैसा किंवा इतर वस्तूंची गरजच पडत नव्हती. त्यावेळेला उलट लोक स्वयंपाकाची भांडी घेऊन जायची, आता फक्त ताट वाटी घेऊन जातात. नंतर जसजशी परिक्रमावासींची संख्या वाढत चालली त्यामुळे त्याच्यामध्ये थोडीशी व्यावसायिकता पण यायला लागलेली आहे. आता गावातून आणि आता डूबमध्ये अनेक गावं गेल्यामुळे बरेचसे रस्ते हे गावातून आणि शहरातून जातात. त्यावेळेला जाताना तुम्हाला अतिशय काही काही वेळेला भूक लागलेली असते आणि समोर तुम्हाला सगळं व्यवस्थित अन्न दिसत असतं हॉटेलमध्ये आणि याच्यामध्ये, आणि तुम्ही घेऊ शकत नाही, असं पैसा नाहीये म्हणून, तर तसं नाहीये म्हणून ते काही जण आता ते घेण्याकरता तुम्हाला काही काही वेळेला औषधं घेण्याकरता, नंतर बोटीचा प्रवास आजकाल तिथे पण पैसे घेतले जातात. नंतर तुम्हाला कुठेतरी वेगवेगळ्या आश्रमांमध्ये किंवा मंदिरांमध्ये दान करायचं असतं, दक्षिणा द्यायची असते, कन्यापूजन. आता आम्ही पहिल्या परिक्रमेमध्ये असताना जवळपास 3 ठिकाणी मी कन्यापूजन केलं होतं. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जीपे वगैरे काय होत नाही, मग त्यावेळेला तुम्हाला कंपल्सरी तुम्हाला थोडेसे हे ठेवावेच लागतात, पैसे तुमच्या बरोबर ठेवावे लागतात. किंवा आता हा विचार एक होता, मार्गदर्शक पहिल्यांदा शूलपाणीमध्ये नसायचे, म्हणजे पहिल्यांदा तिथे म्हणतात की मामा लोक लुटायचे, पण आता मामा लोकच तुम्हाला काही पोरं तुमच्या बरोबर मार्गदर्शक म्हणून देतात, तुमच्या बरोबरच्या तुमच्या वजन आहे ते घेऊन जातात. मी ह्या विचाराने ऍक्च्युअली त्यांना थोडंसं हे केलं होतं की मी वजन उचलू शकत नव्हतं असं नाहीये, पण निदान त्यांनाही थोडासा त्यांचाही व्यवसाय होईल, त्याही पोरांना जरा थोडंसं एक हे मिळेल म्हणून बॅग देऊन त्यांना आपलं, आणि परत मार्ग शोधायची गरज नाही जास्त पडणार आहे. या दृष्टिकोनातून आम्ही तिथे मार्गदर्शक घेतले होते आणि पैसे पण दिले होते, आणि त्या दृष्टिकोनातूनच पैसे आम्ही बाळगलेले होते. बाकी नाही तर मौल्यवान वस्तू कोणी ठेवू नयेत हा पहिला त्याच्यातला हे आहे. आता काही काही जणांनी माझ्या तर याच्यातल्या एका माणसाने तर पॉवर बँक वगैरे घेतली होती, त्याचं वजनच 1 किलो होतं. शेवट त्यांनी ते 10 दिवसातच त्याच्या लक्षात आलं, अरे याचा काही गरज नाही आणि काही हे नाहीये, त्यांनी बडवानीला ठेवून दिली, एकाला देऊनच टाकली. ठेवून दिली म्हणण्यापेक्षा 3,500चे तिथे एकाला देऊन टाकले शेवट त्यांनी. हे इतकं हे होत राहतं की त्या गोष्टी तुम्हाला लक्षात यायला लागतात, एक महिनाभरात लक्षात यायला लागतात की याच्यातली आपण किती वस्तू वापरली गेलेली, त्याच्यामुळे त्या वस्तू नंतर दिल्या जातात कित्येक वेळेला, हळूहळू वजन कमी होत जातं तुमचं.
परिक्रमेत कधी तुम्हाला अशी असुरक्षितता वाटली का की किंवा काही आपल्याला त्रास होतोय आता परत जावंसं, अशी काही भावना झाली?
याच्या बाबतीत मी थोडंसं असं म्हणेल की माझ्या मनाला हा कधी हे शिवलाच नाही.
कारण तुम्ही parikrama करताना एकदा संकल्प सोडला की माझ्या याच्याप्रमाणे मैयाचं एक संरक्षित कवच तुमच्या बाजूने तयार होतं ते. आणि ही माझी भावना आहे आता, पण आहे मैया काही होणार नाही आपल्याला, इतकाही अगोदरपणा करून चालणार नाहीये. उद्या मी कुठनं ते कड्यावरनं उडी मारली आणि मला मैया वाचवेल हा जर विचार तुम्ही केला तर त्याचे मिळणारे परिणाम तेच मिळणार आहेत.
तशी भीती नाही वाटली, कारण मी रस्त्याने बऱ्याच वेळा एकटी चालायची. हा पुढे असायचा नाही तर मागे तरी असायचा, त्यामुळे मला एकटीलाच बराचसा प्रवास. फक्त माकडं वगैरे जरा रस्त्यात दिसले की जरा भीती वाटायची. आता ही आपल्या टोळीनी असायची कारण ती, आणि आली तर आपल्या अंगावर आली तर काय करायचं. मी अशी फक्त त्यांच्याकडे बघत बघत हळूहळू हळू चालायची. एकदा तर एक माकड मागणं अगदी माझ्या मागपर्यंत आलं होतं, पण समोरनं एक गाडी आली आणि त्यांनी फक्त हात केला, तुमच्या मागे बघा म्हणून. मी फक्त मागे वळून बघितलं तर ते एकदम जोरात पळून गेलो. त्यामुळे मला माकडांची फार भीती वाटत होती, कारण एका बाईला amarkantak मध्ये चावलं माकड आणि तिला इंजेक्शन घेऊन थांबावं लागलं होतं. म्हणलं हे असलं काही नको आपल्याला.
परिक्रमेत तुम्ही अशा कुठच्या ग्रुप बरोबर गेला होता का, किंवा परिक्रमेत आपल्या बरोबर चालतात तर कायम बरोबर राहून एक ग्रुप जातो का त्यांची ताकद?
पहिल्या परिक्रमेच्या वेळेला जवळपास आम्ही इथनं 19 जण होतो. 19 आधी इथे ठरले 22, इथेच 3 गळाले, 19 वरती आलो, 19 तिथे आम्ही होतो. पण 19च्या पहिल्याच दिवशी संकल्पातले त्याच्यातले 5-6 जण तिथनं बाजूला निघून गेले, ते वेगळ्या मार्गाने निघून गेले. असे करत करत त्यावेळेला 11-12 आम्ही उरलेलो होतो. त्या 11-12 पैकी सुद्धा शेवटपर्यंत टिकणारे आम्ही दोघं जणच होतो. म्हणजे parikrama झाली 5-6 जणांची पूर्ण, पण आणि बाकीच्यांनी काही जणांनी मग वाहनाने केली, ह्यांनी केली, ते करत करत त्यांच्याही parikrama काही जणांच्या झाल्या. पण ऍक्च्युअली चालणारे पूर्णपणे पायी की ज्याच्यात वाहनाला हात सुद्धा लावलेला नाही असे आम्ही तिघ जणच होतो फक्त. आणि माझ्या बरोबर जे काका होते त्यांचं वय 73 होतं जवळपास, पण ते निगडीचे आहेत त्यांनी, पण त्यांनी पण माझ्या बरोबरीने parikrama पूर्ण केली. त्यांचेही आहे, आम्ही शेवट दोघंच होतो. दुसऱ्या परिक्रमेच्या वेळेला हा ग्रुपच नको म्हणून मी अगदी ठरून इथनं हे केलं होतं की आम्ही दोघं जणांनीच जायचे फक्त परिक्रमेला. इथनं जाताना तर दोघं जण गेलो, पण omkareshwar ला 11 जण येऊन मिळाले. आता तेही नंतर शेवट इकडे तिकडे करत करत वेगवेगळ्या मार्गाने गेले की प्रत्येकाची थोडीशी हे होतच राहतात. पण शक्यतो parikrama म्हणजे हे असते याच्यात आता तो काय एक जुना त्यांनी नर्मदा खंडामध्ये एक सार्थ म्हण आहे त्याच्यासाठी, एक निरंजन, दो सुखी, तीन में खटपट आणि चार दुःखी. ही थोडीशी एक ह्याच्या पाठीमागे त्याची हे आहे. अर्थात याला एक आध्यात्मिक पार्श्वभूमी पण थोडीशी अशी आहे की शिवोपासना आहे. Narmada Parikrama ही शिवोपासना आहे, कारण शिवाच्या वडिलांचं आहे. कारण म्हणूनच सगळीकडे तुम्हाला नर्मदा खंडामध्ये संपूर्ण परिक्रमेच्या दरम्यान सगळीकडे तुम्हाला शिवालय दिसतात आणि तिथे सगळीकडे ह्याचे शिवाची स्थापना केलेली आहे तिथे वेगवेगळ्या ठिकाणी. आता त्याला थोडीशी आध्यात्मिक अशी हे आहे की शिवोपासना ही एकट्याने करायची असते, म्हणजे त्याला ग्रुप हा हे नाहीये. आणि वैष्णव पंथातली जी काही विष्णूची जी साधना आहे ही ग्रुपने करायची, संप्रदायाने करायची असते.
सांगिक
म्हणून वारी करताना 250-250 लोक एकत्र जात असतात आणि त्यांच्या सगळं व्यवस्थित त्या ह्याच्याप्रमाणे चाललेलं असतं त्यांचं. पण इथे तुम्ही 200-250 काय, तुम्हाला 10 लोक सुद्धा एकत्र राहू शकत नाही. काही दिवसातच त्याच्यात फाटाफूट होते, काहीतरी पुढे जातात, मागे राहतात, पटत नाही, या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्याच्यामुळे हे कधी म्हणलं तरी शक्य होत नाही. आता शेवट मैयाची इच्छा, फक्त एखाद दोन जर असलं एकाला एक बरं असतं. काही जर तुम्हाला एखादा प्रसंग अडचणीचा आला तर निदान एक समोर कोणतरी बरोबर असतं, तो तुम्हाला बरोबर घेऊन जात असतो निदान.
परिक्रमेमध्ये तुम्हाला अशी मोठी काही संकट आलीत का? का सगळी सुलभ अशी?
नाही, संकट तर काही नाही आलं. म्हणजे मला तरी मैयाने काही माझ्यावर संकट आणून दिलं नाही. तिचे तेवढे माझ्यावरती फारच हे आहेत, <laughs> वरद असत.
आता याच्यात संकट मी असं म्हणणार नाहीये, पण मी ह्याचा जे काही आपण म्हणतो अनुभव किंवा ही संकट जी आहे ती दोन प्रकारचे थोडेसे तुम्हाला हे करता येतात.
आणि
एक अदृश्य अनुभव म्हणतात किंवा ज्याला आपण म्हणतो थोडेसे आध्यात्मिक अनुभवाचा थोडासा एक हे असतो, अनुभूती म्हणतात. आणि दुसरे जे काय असतात ते दृश्य पातळीवरचे सगळे तुमचे म्हणजे भौतिक हे असतात याच्यामध्ये. हे असे अनेक अनुभव सतत परिक्रमेच्या दरम्यान सगळ्यांना येत असतात. आता ह्याच्यातला अगदी आध्यात्मिक मग म्हणणार नाहीये, पण एक तर अगदी क्लिअर कट आहे की मला स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे, त्याच्यानंतर मला सायटिकाचा त्रास आहे, माझी स्पाईनची 2 ऑपरेशन झालेली आहे, मला डायबिटीस आहे, मला थायरॉइड आहे. हे सगळं एवढी सगळी पार्श्वभूमी शारीरिक हे असताना सुद्धा माझ्याकडनं कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता. नर्मदा मैयाने माझ्याकडनं parikrama पूर्ण करून घेतली. हा एक खास अनुभव मी असं म्हणेन. नंतर तुम्हाला अगदी एक वेगळा जरा अनुभव म्हणून जर म्हणायचं असेल तर माझ्या दंडाला, म्हणजे माझा जो काही आपल्या बरोबर दंड आपण जे बरोबर घेतो, या दंडाला भैरव म्हणतात त्याला. या भैरवाला मी लांबून किंवा रात्रीच्या वेळेला थोडासा जर संध्याकाळच्या वेळेला चालण्याची वेळ आली तर समोरून दिसावं म्हणून मी त्याला रिफ्लेक्टर टेप लावले होते, लाल आणि पांढरे घुंगरू लावलेलं होतं. की घुंगरूचा एवढा करता हे होतं की रात थोडासा संध्याकाळच्या वेळेला चाललं तर सरपटणारे प्राणी वगैरे काही जे असतात ते थोडे सावध होतात.
तर एकदा वाळवंटातनं चालताना मी तो घेऊन चाललो होतो आणि ह्याला सर्वात घाबरणारे सर्वात जे आहे ते गाई म्हशी भयंकर घाबरतात. म्हणजे ते रिफ्लेक्टरचा रंग दिसला की ते अशा अंगावरती धावूनच येतात. आणि ते असं एकदा मैयाच्या वाळवंटात चालताना एक म्हैस माझ्या अंगावरती अतिशय धावून आली. माझी पळता भुईच झाली त्याची, कारण त्या मैयाच्या त्या किनाऱ्याला वाळवंटात पाय अक्षरशः तुम्हाला घोट्यापर्यंत रुतत होते, म्हणजे धड पळताही येत नव्हतं आणि काय करायचं मला अतिशय हे झालेला होता. ती एक 100-150 मीटर मी गेलो नसेल, परत एक म्हैस आली होती. पण आपण म्हणतात ती मैया सतत काळजी घेत असते तुमची. तिने त्यावेळेला माझ्याबरोबर एक श्वान पाठवलेलं होतं, बरोबर त्याच वेळेला ते आलं होतं माझ्याबरोबर. त्याच्यानंतर परत कुठे निघून गेलं माहिती नाही, पण ती जेव्हा म्हैस आली त्यावेळेला हे कुत्रं तिच्या अंगावरती पहिल्यांदा तिच्या अंगावरती धावून गेलं. मी मीन टाइम तिच्या बाजूने निघून गेलो. हे अशी संकट असतात वेगवेगळे, त्याला काही हे नाहीये. म्हणजे एक हा एक धडा होता माझा. नंतर अगदी संकल्पपूर्ती ज्या दिवशी झाली त्या दिवशी सुद्धा एक असं मी म्हणेन की माझ्या मैया ह्याच्याबरोबर मी जो काही दंड घेतलेला होता एका सुरक्षित ठिकाणी ठेवून मी त्या संगमावरती कावेरी नर्मदा मैयाच्या संगमावरती मी हे करत होतो, स्नान करत होतो.
मुक्तेश्वर.
माझ्याबरोबर माझी भाऊजाई आणि भाऊ पण तिथे बसलेले होते. काय झालं माहिती नाही, तेवढ्यात कावेरी नदीचं पाणी वाढलं आणि तो दंड वाहून गेला. मला असं वाटलं होतं की तो एवढा जड जड होता तसा तो, कारण म्हटलं एवढं सहजासहजी वाहून जाणं शक्य नाही. मी अक्षरशः 3 चक्रा मारल्या तिथे, पण तो नाही ते नाही दिसला. मी म्हटलं जाऊन दे मैयाने. म्हणजे मला त्याच्यानंतर मी तिथल्या महाराजांना विचारलं, म्हणलं असं असं झालं. मला नेमकं आम्ही ती मांधाता parikrama करत होतो त्यावेळेला की असं असं झालं, माझं भैरव आता वाहून गेलं, तुमची parikrama पूर्ण झाली, <laughs> भैरव तुम्हाला मैयाने घेऊन गेली, याचा अर्थ तुमचं तिने पूर्णपणे हे करून घेतलेले. एक अजून एक थोडीशी अशी एक अनुभव असा एक हे होता की याच्यामध्ये मी जसं म्हणलं तसे हे साधे याचे अनुभव होते आणि जे भौतिक याच्यातले जे काही अनुभव असतात, म्हणजे बहुतेक सगळेजण तुम्हाला हे बऱ्याच जणांनी आतापर्यंत सांगितलेलं असेल की आम्ही चहा मनात आला आणि चहा मिळाला, हे मिळालं, ते मिळालं, लोकांचे असे बऱ्याच जणांचे अनुभव हे असतात. एक संक्रांतीचा दिवस होता आणि आम्ही मेन रोड सोडून जरा आतमधल्या साईडने आम्ही कुठनं तरी वेगळ्या साईडने चालत होतो आम्ही तिथे. आणि दुपारी अक्षरशः 12:30-1 ची वेळ आणि जेवायचं काय, आश्रमच नाही जवळ. एका अक्षरशः आम्ही देवळामध्ये नुसतंच जरा वेळ बसलो होतो तिथे. आता काय करायचं, जे होईल ते होईल बघू असं म्हणून आम्ही त्या देवळामध्ये थांबलो तिथे. आणि तेवढ्याच हिचा मला फोन आला मिसेसचा, आणि तिने विचारलं, अरे आज संक्रांत आहे, तुला आज काय गोड खायला मिळणार? म्हणलं माहित नाही.
पण मैया काळजी घेत असते. त्या समोरच्या घरातनं एक माणूस तेवढ्यात धावत पळत आपल्या तिथे मंदिरात आला. बाबाजी भोजन हो गए का? म्हणलं नाही, रुको. असं म्हणून त्यांनी अर्ध्या पाऊण तासामध्ये त्यांनी आम्हाला त्यांच्या घरामध्ये सगळ्याला जेवायला वाढलं आणि घरामध्ये अक्षरशः छानपैकी पुरी, भाजी, लाडू, खिचडी, व्यवस्थित आपलं जे ह्याचं जेवण असतं ते अक्षरशः त्यांनी दिलं आणि संक्रांतीचा सण आमचा साजरा झाला. हा एक हे होता. तसंच दुसरा एक अनुभव असा होता की एक सहस्त्रधारा म्हणून एक आहे दक्षिण तटावरती. त्या सहस्त्रधाराला एका मंदिरामध्ये चाललो होतो. आधी त्या म्हणजे आम्ही चाललो होतो सरळ, म्हणजे तो खरंच चुकीचा रस्ता होता, पण त्या महाराज स्कूटरवरनं पाठीमागनं आले आणि आम्हाला दोघांना त्यांनी पकडून म्हणलं की आप किधर सीधे जा रहे? म्हणलं नाही, उधर तो हमारा आगे आश्रम रहेगा, उधर जाएगा, आश्रम तो इधर है, राईट साइड को मुडो. और नंतर त्यांनी मला खूण वगैरे सांगितले. आम्ही त्यांच्या आश्रमात गेलो आणि नंतर तिथे आश्रमाच्या जवळ पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं, अरे आज संकष्टी चतुर्थी आहे आणि आमचे कुलकर्णी काका आणि मी असे दोघे जण आम्ही संकष्टी म्हणजे परिक्रमेत असतानाही करत होतो. मी फक्त म्हणलं, अरे म्हणलं आज प्रसादाला आपण काही गोड कुठे घेतलेलं नाही. आपण महाराजपूर होतो तेथे, महाराजपूरला आम्ही ऍक्च्युअली ह्याच्यातनं निघालो, म्हणजे शहरातनं निघालो होतो, पण घ्यायचं काही विसरून गेलो. आणि तिथे गेल्यानंतर म्हणलं जाऊ दे काय आता मैयाची इच्छा जे काय असेल ते. जेवायला बसल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य मिळाला. हे व्यावहारिक जगातले अनुभव आहेत.